आता काय कर ना जा हे तुला खेत वर नाही. आबाच्या गावाला पक्का गारा पडणार रे. आटा पीकची नासाडी व्हाय काय.
हा खुशी का ना खरा इकास दिखेर आहे ना तुमना इकास, तोच एक दिवस तुम्हाला लिसनी मरीन. हाव निसर्गाना कोप तो होणार. हा अशा दिवस येतील की इथला पाऊस पडीन तर पाणट्या आपटता आपटणार नाही. अशा बी दिवस येतील की पाणीना थेंबनी करता बी तरसतील लोक. दुष्काळ तर असा पडीन की शेवट शेवट माणूस माणूसला खावाला चुकणार नाही.